इचलकरंजी शहरातील तसेच आसपासच्या गावामधील दहावी बारावी बोर्ड परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गरीब, गरजू, होतकरू विद्यार्थ्यांना शिकण्याची इच्छा असून देखील त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळं त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. सध्या सर्वत्र अकॅडमीचं पेव फुटलेलं दिसतं. यामुळे अनेक शाळा कॉलेजेसच्या ॲडमिशनवर देखील त्याचा परिणाम होऊ लागल्याचं चित्र दिसत आहे. अकॅडमीमध्ये घेतली जाणारी भरमसाठ फी हे सर्वसामान्य विद्यार्थ्यांना न परवडणारी असल्यामुळं त्यांना इच्छा असून देखील पुढील शिक्षणासाठी पैशाअभावी अडचण निर्माण होते. यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी समाजातील अशा अनेक शिक्षणाची आवड असणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळवून देण्यासाठी माणुसकी फाउंडेशन पुढाकार घेऊन प्रयत्नशील असते. वरील मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला. व्यंकटेश महाविद्यालयाचे प्राचार्य विजय माने सर यांना माणुसकी फाउंडेशनकडून वाढीव तुकडीची मागणी करण्यात आली. ते झाल्यास शहरातील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे महाविद्यालयीन बी कॉम विद्यार्थ्यांनी माणुसकी फाउंडेशनशी संपर्क साधावा असं आवाहन रवी जावळे यांनी केलं. यावेळी उपस्थित मनोज चौगुले, रंकेत रॉय, चेतन चव्हाण, प्रथमेश शिंदुलकर, मधुर पाटील, ओंकार सुतार, सौरभ चव्हाण, प्रवीण मंगलेकर, कृष्णा इंगळे, सुमित पाटील, अभि शेटके, ऋषिकेश सातपुते, सागर भोसले, सुमित प्रमोद पाटील, प्रतीक पाटील, नितीन चौगुले व प्रवेशासाठी आलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.